यशस्वी मुख्यमंत्री आपल्याशी बोलणार सर्वांना नमस्कार नेतृत्वामध्ये एक ऐतिहासिक असा विजय आपण सगळ्यांनी मिळवलेला आहे आणि मला असं वाटत की कदाचित या नगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच एक बिन एक बिन विरोधक अशा प्रकारची निवडणूक होती आहे आणि सर्वांनी जयकुमार भाऊ आणि तुमच्या आपल्या सर्व उमेदवारांवर दाखवलेला विश्वास, विश्वास ले ले हो। हा अत्यंत महत्वाचा आहे आणि आता आपली जबाबदारी या विजयाने वाढली आहे आता आपल्याला हा जो काही लोकांचा विश्वास आहे तो प्रार्थ करून दाखवण्याकरता पूर्वीपेक्षाही जास्त काम करावं लागेल त्याकरता सर्व निवडून आलेल्या उमेदवारांच्या आणि जयकुमारच्या पाठीशी आम्ही सगळे आहोत आणि पूर्ण ताकदीने आपण सर्व काम करू हा विश्वास मी आपल्याला देतो पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा दोन राज्याच्या पक्ष जात धर्म सगळ्याच्या पलीकडे जाऊन सर्व पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांचं जे काम आहे त्यांना सलाम करत आमच्या तर्फे गिफ्ट थँक्यू